नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर मावळ तालुका म्हटलं तर पर्यटनाचा तालुका असं समजला जातो. पुणे आणि मुंबईच्या मध्ये असलेला हा तालुका अत्यंत देखणा असा तालुका संबोधला जातो आणि ह्या तालुक्याला खरं तर निसर्गाने सुद्धा भरभरून दिलेलं आपल्याला बघायला मिळतं. खरं तर आता मी हो नाणे मावळ तालुक्यातील नाणे मावळ परिसरामध्ये आहे आणि खरं तर नाणे मावळ हा जो परिसर आहे हा परिसर अतिशय देखणा हा परिसर असा आहे. या ठिकाणी जर बघितलं तर रविवार आहे आणि रविवारच्या निमित्ताने ह्या ठिकाणी जे बरेचसे पर्य पर्यटक आहेत ते पर्यटक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आता खरं तर हा जो पूल आहे हा पूल या पुलावरती आपण उभे आहोत आणि ह्या पुलावरती जर बघितलं तर बरेचसे पर्यटक या ठिकाणी फोटोग्राफी करताना आपल्याला बघायला मिळतात. आणि या ठिकाणी जर बघितलं तर हा असा सगळा परिसर पुढे तर खरं त्या मागे सुद्धा धरण आहे आणि या धरणा धरणामध्येच धरणावरतीच ही एक न नदी आहे आणि नदीवरतीच अशा प्रकारे हे सगळे पर्यटक ह्या ठिकाणी आलेले असतात आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ते पर्यटनाचा आनंदही घेत असतात. खरं तर ह्या ठिकाणी जर बघितलं तर हा हा जो हा जो पूल आहे हा हा जुना पूल आहे आणि खरं तर तो जो पूल आहे तो नवीन पूल आहे. खरं तर काही दिवसांपूर्वीच जे तो जो परिसर आहे त्या परिसरामध्ये काही ठिकाणी एका ठिकाणी आपले जे पुलाची दुर्घटना घडली होती आणि त्या दुर्घटनेमुळेच खरं तर खूप मोठे पर्यटक त्या ठिकाणी वाहून गेले होते, काही जखमी झाले होते आणि अशा पद्धतीने हा सगळा परिसर झाला होता. परंतु हा जो पूल हा ह्या पुला हा जुना पूल आहे आणि हा नवीन पूल आहे. तर खरं तर ह्या ठिकाणी काही व्यवस्थाही करणं अपेक्षित आहे की ह्या ठिकाणी जाऊ नये आणि या ठिकाणी कोणत्या प्रकारचं फोटोग्राफी करू नये अशा प्रकारची खरं तर बोर्ड वगैरे लावणं अपेक्षित आहे. परंतु या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा बोर्ड लावला नाही आणि या ठिकाणी पर्यटक सरसकट ह्या पुलावरती येतात. परंतु जर अशा प्रकारची त्यावेळी जी दुर्घटना घडली तर तशा प्रकारची दुर्घटना जर या ठिकाणी घडली तर त्याला जबाबदार कोण असा एक प्रश्न निर्माण होतो. परंतु तरी सुद्धा मावळामध्ये येणारे जे पर्यटक आहेत ते पर्यटक ह्या ठिकाणी येऊन मोठ्या प्रमाणात पर्यटनाचा आनंद घेतात आणि खरं तर वर्षा विहाराचा मोठ्या प्रमाणात आहार त्यातला हे करतात, म्हणजे जो आनंद घेण्या घेताना आपल्याला बघायला मिळतं. सह्याद्री वार्तासाठी चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल, नाणे मावळ.